जॉईंट सिलेक्ट कमिटी होती, आमचे चंद्रशेखर बावनकुळे त्याचे अध्यक्ष होते, 25 जणांची समिती होती. त्याच्यात मुख्यमंत्र्यांनी ते सगळे समोरचे प्रमुख लोक त्याच्यात टाकलेले होते. त्यांनाही आनंद वाटला, चला चला आपल्याला टाकलंय, आता चर्चा बिर्चा. आणि त्यांना कुठं माहिती आहे की नंतर चर्चा करताना आपल्याला चर्चेत भागच घेता येत नाही. आणि माझ्या इथे त्यांना फोन आले ना वरिष्ठांचे, चर्चेत जोरात मांडा, अमकं करा, तमकं करा. परंतु ज्यावेळेस त्यांना कळलं की आपण मांडूच शकत नाही, त्यावेळेस त्यांचे अक्षरशः इतके चेहरे केविलवाणे झालेले होते. त्यांना काय काहीच नाही, ठरून नाही, त्यांना ते काही दुधखुळे आहेत का? ते इतके वर्ष यांच्या सगळ्यांच्या पेक्षा ते जास्त काळ राजकारणातले समोरचे लोक आहेत, दुधखुळे नव्हते. परंतु त्याच्यामध्ये त्यांच्या लक्षात यायला पाहिजे होतं, ठीक आहे, हरकत नाही. आणि नंतर वरनं दट्टे आला, तुम्ही का विरोध केला नाही, अमका का केलं नाही. मग परत दुसऱ्या दिवशी काहीतरी मुद्दे काढून ते असं करायचं तसं करायचं, त्याला काही अर्थ नव्हता. आणि एकंदरीतच तुम्ही सगळ्यांनी पाहिलं, आम्ही पण बघत होतो, प्रत्येक गोष्टीमध्ये उत्तर देण्याची आमची सगळ्यांची मानसिकता होती, तयारी होती. ही गोष्ट निर्विवादपणे या निमित्तानं सत्य होती, हे पण आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि एकंदरीतच पुढचं अधिवेशन 8 डिसेंबरला नागपूरला होणार आहे. आणि एकंदरीत जे काही कामकाज झालं ते मोठ्या प्रमाणावर झालं. कुठेही गोंधळामध्ये एकही बिल मंजूर करण्यात आलं नाही. ज्या बिलांच्या बाबतीत महत्त्वाची चर्चा व्हायला पाहिजे होती त्याची चर्चा झाली गेली. काही महत्त्वाच्या बिलांना रिप्लाय स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिला. काही म्हणजे असं कुठंच काही हे केलं गेलं नाही. आपलं कसाही बिलं काढून घेतली, गोंधळ घातलाय. मागं अनेकदा सभागृहामध्ये गोंधळ घातला जायचा आणि त्यावेळेस 5-5, 6-6, 7-7 बिलं काढली जायची. परंतु तसं कुठेही वरच्या किंवा खालच्या सभागृहामध्ये घडलेलं आपल्याला पण पाहायला मिळालं नाही. ही पण वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. या पद्धतीनं हे एकंदरीत अधिवेशन अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडण्यात आलेलं आहे. पण कालची जी गोष्ट झाली ते निश्चितपणे थोडीशी त्याला गालबोट लावणारी आहे, हे मात्र आम्ही कुणीच नाकारू इच्छित नाही. पुन्हा अशा प्रकारची घटना घडणार नाही याबद्दलची खबरदारी निश्चितपणे विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती महोदय घेतील, याही बद्दल माझ्या मनामध्ये ते मात्र शंका नाही आहे. एवढंच मला या निमित्तानं सांगायचं. धन्यवाद. नमस्कार.
एक सवाल ये है कि विपक्ष विधानसभा और विधान परिषद के अंदर के बजाय बाहर ज्यादा दिखा और बाहर ज्यादा विपक्ष अंदर के बजाय बाहर ज्यादा दिखा, पहला सवाल। और दूसरा, जो 3 सप्ताह का जो ये लेने का जो निर्णय सरकार ने किया था, क्या विपक्ष के पास मुद्दे नहीं बचे थे और सरकार अपने
देखिए, वैसे भी <clears throat> विपक्ष के पास मुद्दे है ही नहीं, इसीलिए वो सभागृह के अंदर कोई मुद्दे उठाने की जगह रोज सुबह सीढ़ियों पर कोई ना कोई इशू लेकर अपना प्रेजेंस जताते हैं कि भाई हमने विरोध किया है. एक भी मुद्दा प्रभाव के साथ और एविडेंस के साथ वो लोग इस सभागृह में नहीं रख पाए.
सर, मराठा समाजासाठी एक मोठा निर्णय झाला आहे. काल 300 कोटी वितरित झालेले आहेत.
नाही, असं आहे की 300 कोटी नाही, आता एकूण 750 कोटी रुपये, 750 कोटी रुपयाची प्रोव्हिजन झालेली आहे.
750 कोटी. मंजूर
आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ जे आहे, ज्या माध्यमातनं मराठा तरुणांकरता आपण रोजगाराची संधी उपलब्ध करून देतो, त्याला 750 कोटी रुपयाची प्रोव्हिजन करण्यात आलेली आहे आणि त्याचा पहिला टप्पा वितरित देखील करण्यात आलेला आहे.
पूर्वी सुद्धा विधानसभेमध्ये 288 सदस्य होते. त्यांचंही प्रेशर होतायचं की आमचे पण लक्षवेधी लागली पाहिजे, आमचं पण काहीतरी लागलं पाहिजे. पण अशा पद्धतीने कधी लक्षवेधी किंवा पाहिले कधी पाहिलेलं नाही. याचा अर्थ कुठच्या तरी दबावाखाली काम केलं जात आहे का? एक मुद्दा. दुसरा मुद्दा, ज्या पद्धतीने सभागृहामध्ये बेशिस्तपणा वाढलेला आहे किंवा एकमेकांना क्रॉस करून जाण्याचा विषय वाढला आहे, सदस्य बोलतात, मंत्री सुद्धा क्रॉस करून जातात, सिनियर सदस्य पण क्रॉस करून जातात, हा पण गोंधळ वाढलेला आहे. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा, लक्षवेधी चालू आहे, प्रश्नोत्तर चालू आहे आणि घोळका करून बोलण्याचं किंवा मंत्र्यांकडे येऊन पत्रावर सह्या घेण्याचा प्रकार वाढलेला आहे. किती बेशिस्तपणा वाढलेला आहे काय?
नाही.
याला जोडून एक प्रश्न फक्त आणखी की दानवे साहेबांनी उल्लेख केला की विधान परिषदेचा 1.5 तास हा मंत्री नसल्यामुळे वाया गेला.
पहिल्यांदा तर जो विषय आपण या ठिकाणी विचारलेला आहे, तर हे खरं आहे की पूर्वीच्या काळी 3च लक्षवेधी आपण घ्यायचो, पण आता अध्यक्षांनी त्याची संख्या वाढवलेली आहे. पण आपण जर बघितलं तर रेग्युलर सिटिंगमध्ये 5 किंवा 6 आपण घेतो, इतर लक्षवेधींकरता स्पेशल सिटिंग त्या ठिकाणी ते घेत आहेत. शेवटी मोठ्या प्रमाणात सदस्यांचं मत असतं की आमच्या मतदारसंघातले प्रश्न आहेत, आम्हाला मांडता आले पाहिजेत, काही ना काही न्याय त्याच्यातनं मिळतो आणि म्हणून तशा प्रकारचा निर्णय त्यांनी घेतला. तथापि आम्ही देखील त्यांना विनंती केली की मंत्र्यांना ब्रीफिंगला तरी वेळ मिळाला पाहिजे, या दृष्टीने तुम्ही संख्या रेग्युलेट करा, त्या पुढच्या वेळेस ते करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. दुसरं तुम्ही जे मांडलं हे खरं आहे की काही प्रमाणात आपल्याला नवीन सदस्यांकडनं थोडं बेशिस्त वर्तन पाहायला मिळतं.
जुने सदस्य सुद्धा मंत्री.
हा, काही ठिकाणी जुने सदस्य पण मला असं वाटतं की थोडं <clears throat> या संदर्भात आम्ही सगळे प्रयत्न करू पुढच्या अधिवेशनामध्ये की कडक भूमिका ही असली पाहिजे. अशा संबंधित घोळका करणं, एक सदस्य बोलतोय आणि चार सदस्य गप्पा मारतायत, अशी परिस्थिती येऊ नये हे निश्चितपणे अध्यक्ष देखील लक्ष घालतील. आम्ही त्यांना विनंती करू आणि आम्ही देखील त्याच्यामध्ये लक्ष घालू. तुम्ही काय विचारलं?
1.5 तास वाया गेला.
नाही नाही, असं नाही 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 असं आहे की हे खरं आहे की मिनिस्टर अवेलेबल नव्हते, ते उशिरा पोचले, पण हा जो वेळ वाया गेला आपण असं म्हणतो, त्याच्या बदल्यात रोज 5 तास काम करणं अपेक्षित आहे, पण विधान परिषदेने रोज 7.5 तास काम केलेलं आहे. त्याच्यामुळे वाया गेलेल्या वेळाच्या व्यतिरिक्तचा वेळ देखील भरून काढलेला आहे. आणि मंत्री तेवढा काळ नव्हते असं नाही आहे, पण हाऊस ॲडजर्न झाल्यामुळे तो काळ पकडला जातो की एवढा काळ म्हणजे काही 1.5 तास मंत्र्यांना शोधत होते असं नाही आहे. 5 मिनिटात ते पोचले, पण हाऊस ॲडजर्न झाल्यामुळे तो काळ गेला असं आपण समजतो. पण त्याच दिवशी अधिकचं काम करून तो काळ भरूनही काढलेला आहे.
देशाचा जर विचार केला तर देशातला सुशिक्षित, सुसंस्कारी आणि ज्याला कामकाजाची माहिती आहे, संसदीय कामकाजाची, यासाठी तुम्ही ओळखले जाता. तुमच्या नेतृत्वाखाली असलेल्या या आमदारांच्या कडून ज्या पद्धतीचं वर्तन झालं, आमदारांना किंवा नेत्यांना एक आचारसंहिता आणण्याची गरज आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, निश्चितपणे चांगल्या वर्तनाची अपेक्षा आहे आणि ते दोन्हीकडनं आहे. कारण आता जे काही घडलेलं आहे, उदाहरणादाखल ही जी घटना काल घडली, 3 दिवस दोन्ही नेते ज्या प्रकारे वागत होते, म्हणजे हा एकमेकाला म्हणजे ते यांना काहीतरी हा नक्षल आहे, असं आहे, तसं आहे, त्यांनी यांना काहीतरी ह्या मंगळसूत्र चोर आहे, हे जे काही चाललं होतं, लहान मुलं, आठवीतले मुलं असं नाही भांडत हो. त्यामुळे हे सगळ्यांनाच हा संयम बाळगलाच पाहिजे. आपण कुठे आहोत, या सभागृहाची उंची काय आहे हे जर लक्षात घेतलं नाही तर आपल्याला कधीच मोठं होता येणार नाही. आणि म्हणून निश्चित मला असं वाटतं की आम्हाला सगळ्यांना जे घडलं त्याचं दुःख देखील आहे आणि याच्यावर नीट उपाययोजना झाली पाहिजे ही मानसिकताही आहे.
गेल्या 35 वर्षामध्ये आम्ही अजितदादांना काल जो सभागृहात जो किस्सा झाला त्यातले जे आमदार पडळकर, 35 वर्षामध्ये दादांवर अशी कोणीही त्यांची हिंमत झाली नाही खालच्या भाषेत टीका करण्याची. तो आमदार खालच्या भाषेत त्यांच्यावर टीका करतो, इव्हन शरद पवार, इव्हन लॉबीमध्ये जरी ते चालले तर कमीत कमी 4-5 माणसांना जाताना ते शिवाय देत चालतात. मग माझाही प्रश्न आहे की त्यांचा राज्य सरकारमध्ये कोण आका आहे का की तेवढी इतकी ती हिंमत करतात?
असं आहे की यापूर्वी वेगवेगळ्या म्हणजे दादा जेव्हा विरोधी पक्षात होते त्यावेळी दादांबद्दल ते चुकीचं बोलले होते, त्या संदर्भात मी स्वतः समज दिली होती. पवार साहेबांबद्दल ते ज्यावेळेस चुकीचं बोलले मी स्वतः दिलगिरी व्यक्त केली. पण तुम्हाला पडळकरच का दिसतात?
इतर कोणी का दिसत नाही? म्हणजे पडळकरांना ते समर्थन नाही, दुसऱ्याच्या चुकीने समर्थन नाही करतायत, पण एक पडळकरला का सिंगल आउट करता? इतरांबद्दलही तुम्हाला विचारलं पाहिजे. ते ज्यावेळेस असं वागतायत त्याच्या संदर्भात आपण बोललं पाहिजे. त्यांचे आका कोण आहेत हे तुम्ही शोधलं पाहिजे.
साहेब, तुम्ही कृषी क्षेत्रामध्ये भांडवली गुंतवणुकीसाठी 5,000 कोटी रुपये वार्षिक आणि 25,000 कोटी असं 5 वर्ष असं तुमचं टार्गेट आहे. पण या 5,000 कोटीसाठी तुम्ही आर्थिक तरतूद काय केलेली आहे आणि या पुरवणी मार्गांमध्ये दिसत नाही, अर्थसंकल्पीय तरतूद आहे का याच्या कृषी क्षेत्रामध्ये?
ही तरतूद
एक दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही कर्जमाफी देतो म्हणून सांगितलं होतं, महायुतीने सांगितलं होतं, पण आज जी समिती नेमली ती कर्जाच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी उपाययोजना सुचवण्याची समिती नेमली आहे. तर नेमकं कर्जमाफी देणार आहे सरकार की नाही देणार आहे?
पहिला प्रश्न काय होता?
5,000.
5,000 कोटी रुपये जे आम्ही द्यायचं कबूल केलं होतं त्याची तरतूद मूळ अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. त्यानुसार त्याच्या योजनाही आपण सुरू केल्या आहेत. आणि त्या व्यतिरिक्त मॅग्नेटसारखा प्रकल्प ज्याला आपण मान्यता दिली, या प्रकल्पामध्येही शेतीचं गुंतवणूक आहे. नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना, त्याच्यातही शेती क्षेत्रातलीच गुंतवणूक आहे. स्मार्ट प्रकल्पातही शेती क्षेत्रातली गुंतवणूक आहे. या तिन्ही प्रकल्पामध्ये राज्याचा हिस्सा आहे, त्या हिस्स्याची तरतूद देखील आपण पूर्णपणे केलेली आहे. आणि आजची जी समिती आपण केली ती जर तुम्ही नीट बघितली असेल किंवा त्याचं जर तुम्ही वर्डिंग पाहिलं असेल तर त्यात आम्ही काय सांगितलेलं आहे की 2 वेळा कर्जमाफी केली आणि शेतकरी पुन्हा लगेच कर्जाच्या विळख्यात गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. त्यामुळे कर्जमाफी हा एक उपाय आहेच, तो आम्ही नाकारतच नाही आणि जे आम्ही सांगितलेलं आहे ते आम्ही करणारच आहोत, आम्ही त्यातनं मागे हटणारच नाही आहोत. पण या समितीला आम्ही कर्जमाफी हा तात्कालिक आहे किंवा ज्याला आपण शॉर्ट टर्म मेजर म्हणतो तो आहे, म्हणून या समितीला शॉर्ट टर्म मेजर सोबत लॉंग टर्म मेजर देखील काय केले पाहिजे, कारण कुठल्याच राज्यात ही क्षमता नाही की दर 5 वर्षांनी ते राज्य कर्जमाफी करू शकेल, ही क्षमता नाही आहे. आणि म्हणूनच आम्ही हा निर्णय घेतला. शेवटी कर्जमाफीला 20-25 हजार कोटी रुपये लागतील. आम्ही 25,000 कोटी हे तर त्या ठिकाणी गुंतवणूक करतोच आहोत, त्याच्या व्यतिरिक्त किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून 12,000 कोटी रुपये वेगळे हे आपण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट देतो. त्यामुळे शेतकऱ्यांकरता हात करता नाही घेतलेला, पण दरवेळेस नुसती कर्जमाफी देण्याच्या ऐवजी लॉंग टर्म उपाययोजना करून जर आपण त्याला कर्जातनं मुक्त करू शकलो तर आपल्या शेतकऱ्याला आपण सुखाचं जीवन देऊ शकू, याकरता समिती केली.
कल आपने शेड्यूल कास्ट के आरक्षण पे बात की थी कि जो लोग शेड्यूल कास्ट का आरक्षण ले रहे हैं लेकिन क्रिश्चियनिटी में कन्वर्ट हो जाते हैं, ऐसे लोगों का आरक्षण भविष्य काल में जांच के बाद रद्द किया जा सकता है. क्या ये प्रैक्टिकली पॉसिबल होगा और सरकार इसको किस तरीके से देखती?